नमस्कार, माझे नाव श्रीमती पद्मजा राजेश्वर गोटलावार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाभळेश्वर येथे मी प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आज मी इयत्ता तिसरीतील परिसर अभ्यास या विषयातील ज्ञानेंद्रिय हा घटक गणित चित्राच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर हे शैक्षणिक साहित्य, ज्ञानेंद्रिय हे शैक्षणिक साहित्य इंग्रजी आणि मराठी या दोन्ही परिसर अभ्यास या दोन्ही विषयांसाठी आपल्याला वापरता येईल. ज्ञानेंद्रिय म्हणजे सेन्स ऑर्गन, त्यामध्ये पाच ज्ञानेंद्रिय असतात. त्यातील पहिलं ज्ञानेंद्रिय आहे डोळे. डोळे हे पाहणे हे कार्य करतात आणि ते मुलांना पटवून देण्यासाठी आपण रंग, विविध आकार, चित्र आणि आरसा हे वापरलेले आहेत. हे पाहून मुलं डोळ्यांच्या मदतीनं काय ज्ञान मिळवलं हे सांगू शकतात. यानंतर पुढचं ज्ञानेंद्रिय आहे कान. यामध्ये आपण घुंगरू वापरलेले आहेत. या घुंगराचा आवाज आपण त्यांना ऐकू शकतो. हे पॉलिथिन पेपर लावलेलं आहे, याचा आवाज आपण त्यांना ऐकू शकतो. तसेच ही पिन बंद चालू करून याचा आवाजही ते ऐकून कानाचं कार्य ऐकणे हे चांगल्या पद्धतीनं समजून घेऊ शकतात. यानंतर पुढचं ज्ञानेंद्रिय आहे नाक. नाकाचं कार्य आहे वास घेणं, सुगंध घेणं, परिसरातील चांगला चांगला वास, वाईट वास ओळखणं. यासाठी आपण काही वस्तू वापरलेल्या आहेत. त्यात आहे ही दालचिनी, याचा वास घेणे. परत याच्यावर परफ्यूम लावलेला नॅपकिन आहे, याचा वास आपण मुलांना देऊ शकतो. तसंच उदबत्त्या, पुदिन्याची पानं आपण वापरलेली आहे. यानंतर पुढचं ज्ञानेंद्रिय आहे जीभ, टंग. याचं कार्य आहे चव घेणं. याच्यासाठी आपण साखर, मीठ, तुरटी, निंबूसत्व ह्या वेगवेगळ्या चवीचे पदार्थ आहेत आणि त्यांची चव ती मुलं घेऊन त्या जीभ या ज्ञानेंद्रियाचं कार्य ओळखू शकतात. यानंतर शेवटचं ज्ञानेंद्रिय आहे त्वचा, म्हणजे स्किन, आणि याचं कार्य असतं स्पर्श ज्ञान ओळखणं. आणि हे आपण एखाद्या वस्तूला हात लावल्यानंतर ती गरम आहे, गार आहे किंवा खडबडीत आहे, मऊ आहे हे ओळखण्यासाठी आपण इथं काही पदार्थ ठेवलेले आहेत. ही डाळ आहे, याच्यावरती स्पर्श केल्यानंतर खडबडीत आहे ते ओळखतात. तसेच कापूस लावलेला आहे, ते मऊ आहे असं ओळखतात. हा खरखरीत कागद लावलेला आहे, तसेच लाकडी पट्टीसुद्धा लावलेली आहे. याच्यावर स्पर्श करून मुलं त्याचं ज्ञान घेऊ शकतात. अशा प्रकारे या साहित्यातून आपण मुलांना कृतीतून आणि अनुभवातून शिक्षण देऊ शकतो.
छान.